नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, होळाष्टक सुरू आहे, चुकूनही करू नका ही कामे. मित्रांनो, होळी येण्याआधी, होळीच्या आधीचे काही दिवस होळाष्टक म्हणून ओळखले जातात. होळाष्टक म्हणजेच यावेळेस कोणतेही शुभ काम करत नाही, कारण हा काळ अशुभ मानला जातो. हा काळ प्रदोष काळ, अत्यंत वाईट काळ सुद्धा मानला जातो. मित्रांनो, होळाष्टक दोन हजार पंचवीस सुरू झालेले आहे. हे होळाष्टक सात मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेले आहे. या काळात चुकूनही तुम्ही करू नका काही कामं. होळी पूर्वीचे येणारे आठ दिवस जे असतात त्यांना होळाष्टक म्हणतात. हा अशुभ काळ मानला जातो, म्हणून या काळात कोणतीही शुभ कार्ये, शुभ कामं केली जात नाही. आता ही कामं कोणती आहे, तर लहान बाळांचे कान या दिवसांमध्ये टोचायचे नाहीत, बाळांचे बारसं करायचे नाही, विवाहाची बोलणी करू नये, विवाह, साखरपुडा, लग्न या दिवसात करायचे नाही, विवाहाचा दिनांक निश्चित करू नये. म्हणजे जी विवाहाची बैठक असते ती सुद्धा आपण बसायचं नाही, ती बैठक आयोजित करायची नाही. कोणत्याही नवीन कार्याचा शुभारंभ करू नये, नवीन घरात प्रवेश करू नये, भूमी पूजन करू नये, जाऊळ करू नये, कोणतीही मोठी पूजा करायची नसते. होळाष्टकचे आठ दिवस सोडून द्यायचे. नवीन काम, व्यवसाय सुरू करणार असाल ते सुद्धा करायचं नाही. मोठा व्यवहार करणार असाल तर होळीच्या दिवसानंतर तो व्यवहार करावा. होळाष्टकमध्ये कोणतंही तुमचं शुभ काम असेल, शुभ काम कोणतंही, छोटं असू द्या मोठं असू द्या, कोणतंही शुभ काम ते करू नका. मग ते पैशाशी संबंधित असू द्या किंवा लग्नाशी संबंधित असू द्या किंवा नातं जोडण्यात काहीतरी बोलणी बैठक असेल तर ते सुद्धा तुम्ही या आठ दिवसात टाळायचं आहे. होळीच्या दुसऱ्या दिवसापासून सगळे कामं व्यवस्थित तुम्ही करायचे आहेत. होळीपर्यंतचे दिवस होळाष्टक असतं, अशुभ वेळ मानली जातो आणि सगळं काही त्याच्या उलट होतं अशी मान्यता आहे. जेही आपण काम करू त्याच्या उलट होतं, नेगेटिव्हिटी येते, नकारात्मकता येते किंवा सगळं काही व्यवस्थित होत नाही, तर म्हणून करू नका. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.